सर, संपूर्ण ठाणे जिल्ह्याचं लक्ष ज्या महोत्सवाकडे असतं तो अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. काय आवाहन कराल, कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबर रोजी अ, आगरी समाज आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आगरी महोत्सवाचं आयोजन प- सालाबादप्रमाणे बदलापूरमध्ये आम्ही आयोजित करत असतो. त्यासाठी अ, बदलापूरच्या तमाम जनता आणि बदलापूरच्या आजूबाजूचा जो परिसर असेल त्यांना आम्ही आव्हान करतो की या आमच्या आगरी महोत्सवाला तुम्ही भेट द्या. या महोत्सवामध्ये आमच्या समाजाचं जे आगरी कल्चर असते, आमच्या आगरी लोकांची संस्कृती असते, त्या संस्कृती आम्ही प्रदर्शन अ, ठेवत असतो. नेहमीच आमच्या समाजाचे तरुण पिढी आहे त्या पिढीला आपली जी संस्कृती, त्या संस्कृती जतन अ, कायमस्वरूपी ठेवता हो या उद्देशाने हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित करत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजामध्ये प्रावीण्य दाखवले, जे जे चांगले शासकीय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, अशा प्रत्येक व्यक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो. आमचे लग्न कार्य असेल, लग्न कार्याच्या ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृती जतन झाल्या पाहिजेत, यासाठी या ज्या या महोत्सवातनं अ, ब- प्रत्येक समाजाच्या तरुणापर्यंत मॅसेज गेला पाहिजे की आपली संस्कृतीप्रमाणे आपलं लग्न कार्य असो का विधी असो त्या शेवटपर्यंत जतन झाल्या पाहिजेत, यासाठी या आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवासाठी आम्ही या आपल्या देशातले चांगले चांगले कलाकार, या महाराष्ट्रातले चांगले चांगले कलाकार या ठिकाणी त्यांना त्यांचं अ, म्हणजे प्रदर्शित करण्यासाठी बोलवले. पहिल्या दिवशी आम्ही सत्तावीस तारखेला रोहित राऊत आणि त्याची मिसेस आणि बॉलिवूडचे काही कलाकार या लोकांना, हास्य जत्रेतले काही कलाकार या लोकांना त्या दिवशी बोलवलेत. आमच्या समाजातले जे अ, चांगले चांगले गायक आहेत, उद्धव वाजवणारे लोक आहेत, या लोकांना सुद्धा दुसऱ्या दिवशी आम्ही बोलवले आहेत. आणि ज्यांनी बॉलिवूडवर राज्य केले आहेत मोहित चव्हाण याला आम्ही शेवटच्या दिवशी या बदलापूरच्या लोकांसाठी बोलवलेलं आहे. नक्कीच या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आमचे बदलापूरवासी आणि सर्व या ठाणे जिल्ह्यातले रहिवासी घेतील असं मला वाटतंय. तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की या कार्यक्रमासाठी कुठच्या प्रकारचं पास नाही, कुठच्या प्रकारचं शुल्क आम्ही आकारलेलं नाही, तरी सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या या संस्कृतीचं अ, प्रदर्शन पाहण्यासाठी या महोत्सवाला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
अ, सर, यावेळेस काय नवीन पाहायला मिळणार आहे, कशा प्रकारे सत्कार समारंभ असणार आहे?
बघा, बदलापूर आगरी महोत्सव हे बदलापूरमध्ये आणि परिसरातील आगरी समाजाच्या शक्तीचं, त्यांच्या ताकदीचं, त्यांच्या प्रगतीचा, त्यांच्या विकासाचा प्रतीक बनलंय. या आगरी महोत्सवाच्या अ, निमित्ताने माध्यमातून आगरी समाजाने जो बदल घडवला, आमचे परंपरागत शेती व्यवसाय होता, त्या शेती त्या डेव्हलपमेंटमध्ये गेल्या.
जमिनी गेल्या पण आगरी समाजाने व्यवसायामध्ये प्रगती केली, शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केली, अन्य अनेक विषयात समाजाने प्रगती प्रगती केली आणि ती प्रगती या महोत्सवाच्या निमित्ताने <clears throat> जनतेसमोर, लोकांसमोर येते. दरवर्षी विशेष काही उल्लेखनीय विषय क्षेत्रात काम केलं असेल अशा माणसांचा आम्ही इथे आवर्जून सत्कार करतो. गेल्या वर्षी स्विमिंगमध्ये पिंपळघरच्या एका विद्यार्थिनीने मोठं काम केलं होतं, तिचा सत्कार केला. या वर्षी या डिसेंबरच्या अठरा तारखेला उरण येथील एका मुलाने, कुमार आर्य किशोर पाटील या चिमुकल्या विद्या तरुणाने तरुणाने किंवा कुमाराने बटरफ्लाय प्रकारातल्या स्विमिंगमध्ये चोवीस किलोमीटरचा अंतर समुद्रात पार करून एक विश्वविक्रम केलेला आहे. त्या कुमार आर्यला अठ्ठावीस तारखेला बोलवलं आहे. त्याचे वडील, त्याचे काका, त्याचे चुलत सर्वांनी स्विमिंगमध्ये नॅशनल स्तरावर उल्लेखनीय काम केलेलं आहे. इंटरनॅशनल स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये ते भाग घेतात. अशा अनेक तऱ्हेचे जे काही ज्यांनी मोठं कार्य केलेलं आहे.